माझ्या तमाम मराठा कुणबी भावांनो, तुमच्यामध्ये काही फारसा फरक पडणार नाही, तरी सुद्धा काही गोष्टी सांगणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण काही मराठे काही कुणबी आता हा विषय समजून घेत आहेत, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. युधिष्ठिराच्या यज्ञात घुसलेला शिशुपाल येऊ दिला. बलराम, पांडव सगळेच शिशुपाल संपवण्याचा विचार मांडत होते, पण कृष्ण शांत होता. तो शिशुपालाला बोल, तुला हवं ते बोल म्हणत होता. चेकाळलेला शिशुपाल देखील अजून शिव्या देत होता. अपराधाची शंभरी भरली आणि उगाच ही कथा आठवली. विशेष टीप, शिशुपाल आणि कृष्ण सगळे सोयरे होते म्हणून शंभर अपराध माफ होते. आता यावरच्या कॉमेंट पहा. एक जण म्हणतो, सुशीलजी नुसती कथा सांगितली तर बऱ्याच जणांची एवढी तंतरली आहे, बोला फुलाची गाठ पडली आणि तसंच घडलं तर. दुसरी एक कॉमेंट पहा, काय म्हणतो, सत्याचा नेहमी विजय होत असतो, ज्याच्या नावातच इंद्र आहे त्याचं सिंहासन कुणीही हलवू शकत नाही, ओनली देवेंद्रजी फडणवीस साहेब. एक जण काय म्हणतो, मोजून बघितले तर शंभर नाही हजार झाले असतील. लक्षात ठेवा, आता इथे पोस्टमध्ये कृष्ण कोण आहे, देवेंद्र फडणवीस आहे, आणि शिशुपाल कोण आहे, मनोज जरांगे पाटील. लक्षात ठेवा, कृष्ण देवेंद्र फडणवीस आणि शिशुपाल कोण, मनोज जरांगे पाटील. म्हणजे या सुशील कुलकर्णीच्या मनामध्ये किती द्वेष भरलेला आहे. हा जातीप्रेमाने, लक्षात ठेवा, हा सुशील कुलकर्णी केवळ जातीप्रमाणे अंध झालेला आहे. तरी मी सुद्धा किंवा आम्ही या सरसकट यांना दोष देणार नाहीत, कारण प्रत्येक जातीमध्ये असे विकृत माणसे असतात. आणि या आंदोलनाला, मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला साथ देणारे, त्याचं चांगलं विश्लेषण करणारे अनेक लोक आहेत. अगदी राहुल कुलकर्णी आहेत, लक्षात ठेवा, एन डी टी व्हीचे पत्रकार आहेत, अत्यंत अत्यंत एकदम तटस्थ विश्लेषण करणारे राहुल कुलकर्णी असतील किंवा प्रसन्न जोशी, आपल्या सगळ्यांना माहीत आहे पुढारी न्यूज चॅनल्सचे, अरे वा वा वा, पत्रकार असावा तर प्रसन्न जोशी यांच्यासारखा. त्याच्यामुळे मराठ्यांनो नीट विषय लक्षात घ्या. परंतु हे जे काही जातीप्रेमाने किंवा व्यक्तिप्रेमाने अंध झालेले हे जे लोक आहेत सुशील कुलकर्णी सारखे, हे डायरेक्ट शिशुपालासोबत मनोज जरांगे पाटील यांची तुलना करत आहेत आणि कृष्णासोबत देवेंद्र फडणवीस यांची तुलना करत आहेत. आता मित्रांनो पुढं सांगण्या अगोदर अजून काही कॉमेंट पहा. एक जण काय म्हणतोय, वाल्या कोळी याचा पापाचा घडा भरल्यावर काय झालं ते पण आठवत नाही आता या कलियुगामध्ये. आणि एक जण म्हणतो, माझ्याकडे एक पश्चिम महाराष्ट्रातील कथा आहे, वैयक्तिक मेसेजमध्ये सांगतो. म्हणजे किती किती द्वेषाने भरलेले हे लोक आहेत. आणि आमचा मराठा समाज यांचंच यांचेच पाय धुवून पितो. आता बीजी कोळसे पाटील काहीतरी म्हटले त्यांनी आरक्षणाची चिकित्सा मीमांसा थोडी चुकीच्या पद्धतीने केली, परंतु त्यामध्ये अत्यंत महत्त्वाची गोष्ट बीजी कोळसे पाटील म्हटले की आमचा मराठा समाज आजही त्यांचाच गुलाम आहे. आजही या कुलकर्णींचा, देवेंद्र फडणवीस यांचा धार्मिक गुलाम आहे. आजही यांच्याशिवाय मराठ्यांचं पान हलत नाही. नव्याण्णव टक्के मराठ्यांचं आजही यांच्याशिवाय पान हलत नाही. आता दुसरी एक पोस्ट सांगतो तुम्हाला, दाखवतो, जी पार डायरेक्ट कुठून आहे, पार लंडनहून आहे. आता दुसरी पोस्ट ही सुधाकर खरे यांची आहे. तो पोस्टमध्ये काय लिहितो, मुळात मराठी माणूस हा बेशिस्तच, स्वच्छतेचा आणि त्या मराठी माणसाचा दुरान्वयही काडीचा संबंध नाही. जिथं जाईल तिथं घाण कंसात हागून ठेवेल. राज्यभरातून मराठा, इथे मराठा म्हटलेला आहे, आरक्षणासाठी तो मुंबईमध्ये आला. C S T, Azad Maidan, Marine Lines, Churchgate आणि इतर ठिकाणी जागोजागी रस्त्यावर उतरून किती मोठ्या प्रमाणामध्ये घाण करून गेला आहे ह्या व्हिडिओमध्ये बघा. मी सध्या इंग्लंडमध्ये असून येथील स्वच्छता वाखाणण्याजोगी आहे. येथे कोणाचाही रस्त्यावर कचरा टाकण्याची हिंमत होत नाही. येथे तुम्हाला घरातला केर कचरा स्वतःला नेऊन जागोजागी ठेवलेल्या कचरा कुंडीतच टाकावा लागतो. येथे गरीब, श्रीमंत, नामांकित मान्यवर, सेलिब्रिटी वगैरे भेदभाव नसतो. सर्वांना सकाळी सकाळी उठून घरातला कचरा रस्त्यावर ठेवलेल्या कचरा कुंडीतच टाकावा लागतो. येथे रस्त्यावर, बस स्थानकावर, रेल्वे स्थानकावर, सार्वजनिक ठिकाणी कचरा टाकण्यास पूर्ण मज्जाव आहे. जबरदंड वसूल केला जातो. आणि आपल्याकडे काय प्रकार आहे, कोणीही कुठून यावं, हागून निघून जावं. मुंबई नगर महापालिकेचे कर्मचारी आहेत ही घाण साफ करायला. हे बघितल्यानंतर आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तळपायाची आग मस्तकाला जाते. सुधाकर खरे म्हणजे मराठ्यांनी मुंबईमध्ये पार काय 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 घाण केली आहे आणि हे पाहून या खरेची तळपायाची आग मस्तकाला गेलेली आहे. आता तुम्ही अगदी लक्षात ठेवा, अगदी तुम्ही एखाद्या ठिकाणी जिथं दहावा वगैरे पिंडदान वगैरे सुरू असतं अशा ठिकाणी जर तुम्ही जर गेलात आणि तिथं कशा पद्धतीने प्रदूषण सुरू आहे लक्षात ठेवा, हे धर्माच्या नावाखाली कशा पद्धतीचं प्रदूषण करतात. अगदी मेलेल्या माणसाची राख त्या नदीमध्ये टाकणं, पिंडदान वगैरे, एवढं नदीचं भयंकर प्रदूषण सुरू आहे. यांच्या पोटा पाण्यासाठी हे कितीही प्रदूषण करतात हे यांना चालतं, लक्षात ठेवा. यांच्या प्रदूषणासाठी हे यज्ञामध्ये तूप वगैरे जाळतात हे यांना चालतं. यांच्या प्रदूषणासाठी यांनी यज्ञामध्ये पशुहत्या केली पूर्वीच्या काळी, हे यांना चालतं. हा धर्म यांना चालतो. परंतु मराठे मुंबईमध्ये आले आणि मराठे काही एकाएकी अचानक झोपीतून उठले आणि मुंबईमध्ये नाही आले.
मराठ्यांनी अगोदर दोन महिने अगोदर तारीख डिक्लेअर केली होती. मग राज्याचा प्रमुख म्हणून देवेंद्र फडणवीस यांचं मराठ्यांना शौचालयासाठी शौचालय उपलब्ध करून देणं कुणाचं काम होतं? याबाबत देवेंद्र फडणवीस सपशेल फेल झालेले आहेत. म्हणजे देवेंद्र फडणवीस यांचं अपयश हा खरे का सांगत नाही? एवढे मोठे आंदोलक येणार आहेत, तिथं आल्यानंतर जर तोडगा निघू शकतो तर चार दिवसामध्ये तोडगा थोडाफार काही निघू शकतो, तर दोन महिने वेळ असताना, तीन महिने वेळ असताना, खरं तर दोन वर्षाचा वेळ होता, एवढ्या दिवसामध्ये तोडगा का निघत नाही? मग अगोदरच तोडगा काढला असता तर मराठ्यांना काही हवस होती का मुंबईमध्ये येण्याची? यांच्या कॉमेंट पहा, यांच्या पोस्ट पहा आणि सुशील कुलकर्णी डायरेक्ट कृष्णासोबत देवेंद्र फडणवीस यांची तुलना करतो आणि शिशुपालासोबत मनोज जरांगे पाटील यांची तुलना करतो, तरी सुद्धा आमच्या मराठ्यांना काही फरक पडणार नाही. लक्षात ठेवा, मी बोलल्याने, बीजी कोळसे पाटील बोलल्याने, तुकाराम महाराज बोलल्याने किंवा अजून महात्मा फुले बोलल्याने, शाहू महाराज बोलल्याने, कोणीही कोणीही बोला, लक्षात ठेवा, प्रत्यक्ष देव, प्रत्यक्ष विठ्ठल, लक्षात ठेवा काय म्हणतो मी, प्रत्यक्ष देव जरी या पृथ्वी तलावर आला, प्रत्यक्ष पंढरीचा पांडुरंग जरी आला आणि प्रत्येक मराठ्याचं दार असं ठोठावलं आणि दारामध्ये जरी येऊन सांगितलं तरी सुद्धा मराठ्यांना काही फरक पडणार नाही. तरी सुद्धा मराठे यांचेच गुलाम राहणार. दहावा तेरावा कर्मकांड पुण्यतिथी वास्तुशांती काय यांच्याच हाताने करणार, यांची याबाबत मराठ्यांना आमच्या काहीही फरक पडणार नाही. यांनी कितीही कितीही तुमचा द्वेष केला, लक्षात ठेवा, मी पहिल्यांदाच सांगितलं, लक्षात ठेवा, मी पहिल्यांदाच सांगितलं, आम्ही एका जातीला दोष देत नाहीत, परंतु परंतु लक्षात ठेवा, ज्या पद्धतीने मराठा समाजाला ट्रोल करण्यात आलेला आहे, ज्या पद्धतीने विरोध करण्यात आलेला आहे, हे अत्यंत भयावह आहे. ज्या शब्दामध्ये विरोध करण्यात आलेला आहे, ज्या प्रशांत कोरटकरने मराठा समाजाला शिव्या दिलेल्या आहेत, हे पाहून जर मराठा समाज यांचाच गुलाम राहणार असेल, ही आमची जशी बाबासाहेब आंबेडकरांनी, शाहू महाराजांनी, महात्मा फुलेंनी आमचीच यांच्या गुलामीतून मुक्तता करण्यासाठी जी चळवळ उभा केली, जे बोलले, जे लिहिलं, त्या अनुषंगाने बोलत आहे. आमचा मराठा समाज यांच्या गुलामीतून मुक्त व्हावा, परंतु गुलामी एवढी एवढी मराठ्यांच्या डी एन एमध्ये भिनलेली आहे, रक्तामध्ये भिनलेली आहे की रक्त वेगळं आणि गुलामी वेगळी असं करता येणार नाही, अशी अवस्था आता आमच्या मराठा समाजाची झालेली आहे. मग काही जण असा प्रश्न विचारतील की तुम्ही मग नेमकं का सांगत आहात? जर गुलामी आणि रक्त जर एकच झालेलं असेल तर बोलण्याची गरज काय आहे, सांगण्याची गरज काय आहे?
परंतु या मधल्या काळामध्ये मी पाहिलं, अनेक मराठ्यांच्या पोस्ट पाहिल्या, अनेक मराठ्यांच्या प्रतिक्रिया पाहिल्या. मराठ्यांना आता हे समजलं आहे. लक्षात ठेवा, अनेक एवढंच नाही तर अनेक यांच्या आहारी गेलेले, जे खास करून भिडे वगैरे यांच्या आहारी गेलेले अनेक मराठ्यांना, मराठ्यांच्या पोस्ट सुद्धा मी पाहिल्या, त्यांच्या सुद्धा आता हे लक्षामध्ये आलेलं आहे. आणि किमान यावर मराठा समाज चर्चा करत आहे आणि गुलामीतून मुक्त होण्यासाठी लक्षात ठेवा, अजून मला वाटत नाही अजून हजार वर्ष तरी मराठा समाज या गुलामीतून मुक्त होईल, परंतु किमान हजार वर्षानंतर जरी मुक्त झाला तरी त्यासाठी सुद्धा आजची ही चर्चा उपयुक्त आहे, आवश्यक आहे. त्यासाठी हा व्हिडिओ आणि हा सत्यावर आधारित आहे, विथ प्रूफ आहे. लक्षात ठेवा, मी कधीही कोणतीही गोष्ट विदाऊट प्रूफ कधीही बोलत नसतो, कधीही मांडत नसतो. कोणाच्या ऐकीव ज्ञानावर मी कधीही सांगत नसतो. लक्षात ठेवा, प्रत्येक गोष्ट सत्याच्या कसोटीवर तपासून पाहिल्यानंतरच मी त्याचं चिंतन करत असतो, त्याचं विवेचन करत असतो. मराठ्यांनो सुधरा, शेवटी एवढंच सांगतो, यांच्या धार्मिक गुलामगिरीतून मुक्त व्हा. तुमचे मराठ्यांनी स्वतःचे पुरोहित तयार करा. मराठ्यांनी जर स्वतःचे पुरोहित तयार केले तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये किमान पंचवीस हजार युवकांना रोजगार भेटेल हक्काचा. म्हणजे पंचवीस जणांचे घरं भरण्याचं काम मराठा समाजाचं होईल, कमीत कमी पंचवीस हजार. मराठ्यांनो विचार करा, आपलं मत कॉमेंट करून नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.